Yavana hi vantho na chijjati, anumattopi narassa narisu, pathibaddha mano aṇi tavasso vāce khīrapāko vā aṇimaturi. जर एखाद्या पुरुषाची स्त्रीबद्दलची इच्छा एका अंशानेही कमी नसेल, तर तो तिच्याशी मनाने, जसे गाय आपल्या वासराला दूध पाजते, तसंच चिकटून राहील. Ucchinde senehamattanō kumudasaradikambha-pāṇinā, śantimaggameva brūhi nibbāṇaṃ sugatena desita. ज्याप्रमाणे शरद ऋतूमध्ये कमळ तोडले पाहिजे, त्याचप्रमाणे माणसाने संसारिक इच्छा सोडून योग्य मार्गाचे अनुसरण केले पाहिजे आणि बुद्धांनी दाखवलेल्या निर्वाणाच्या मार्गावर चालले पाहिजे. Idha vasaṃ vasissāmi, idha hemantagimmihisu, iti bālo vicāreti, antarāya na bujjhati. अज्ञानी लोक विचार करतात, मी वसंत ऋतूमध्ये इथे असेन, मी शरद ऋतूमध्ये इथे असेन, मी उन्हाळ्यात इथे असेन, आणि त्यांना आसक्तीचे अडथळे माहीत नाहीत. Idha puttapasu sammattanam, vyasattamānasaṃ naraṃ, suttagammho gho vā maccu adāya gacchati. ज्याप्रमाणे नदीतील पूर मृत्यूला घेऊन जातो, त्याचप्रमाणे मृत्यू आपल्या मुलांशी, प्राण्यांशी इत्यादींशी आसक्त असलेल्या माणसाला घेऊन जातो आणि झोपलेले गावही घेऊन जातो. Udakaṃ hi nayanti neṭṭakaṃ, usukara namayanti tejanaṃ, dāruṇā namayanti tacchakā, attānānā damayanti subbhatā. म्हणजे पाणी वाहून नेणारा पाणी वाहून नेतो, धनुर्धारी बाण बनवतो, सुतार लाकूड बनवतो, सद्गुणी माणसे स्वतःसाठी कठोर परिश्रम करतात.
नमो बुद्धाय.